नमस्कार मंडळी, सोनाली किचन कट्टा रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बाहेर रिमझिम पावसामध्ये आपण प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे भजी बनवत असतो. कांदा भजी किंवा पालकाचे वेगवेगळे भजी असे ट्राय करत असतो. आज मी पालकाची मस्त कुरकुरीत वेगळ्या पद्धतीची रेसिपी भजी ही दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, त्यामुळे एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथं मी एक वाटी बेसन घेतलेला आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ आणि धने जिरेची पावडर घेतलेली आहे. अगदी थोडीशी हळद टाकायची आणि चिमूटभर हिंग टाकायचं. इथं मी लसूण, ओवा, जिरे आणि 2 हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता अशी पेस्ट करून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर, अगदी चिमूटभर इथं सोडा घेतलेला आहे, स्किप केला तरीही चालेल. तर आता हे सगळे जिन्नस मी एकत्र करून घेते. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे थोडंसं पातळसर बॅटर करायचं आहे. जसं आपण भजीला बनवतो कांदा भजी करायसाठी तसं न बनवता थोडंसं नॉर्मल पातळ बनवायचं आहे. त्यामुळे भजी आपली छान कुरकुरीत होतात. आणि आपण पालकाची वेगळ्या पद्धतीची भजी पाहणार आहोत, त्यासाठी थोडंसं बॅटर आपल्याला पातळ लागेल. तर ह्या पद्धतीनं बघा मी बॅटर तयार करून घेतलेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर अगदी फ्रेश अशी मी पालक घेतलेली आहे हिरवीगार. अशा पद्धतीनं निवडून छान अशी धुवून घेतलेली आहे. तर असे अख्खे पानच ठेवायचे आणि ह्या पिठामध्ये असे बुडवायचे आणि तेलामध्ये सोडायचं. अशा पद्धतीची तुम्ही भजी एकदा ट्राय करून बघा. बघा अशा पद्धतीनं नॉर्मल अशी कोटिंग यायला पाहिजे पिठाची, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तर तेल छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे 2-3 पानं छान असे मी बुडवून तेलामध्ये सोडते. आपली ही मस्त वेगळ्या पद्धतीचे पालकाचे भजे तयार होतील. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपणाला हे तळून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीनं बघा मस्त आपले हे भजी तळून तयार झालेले आहेत. खाताना सुद्धा कुरकुरीत लागतात आणि दिसायला सुद्धा छान दिसतात. तुम्ही ताटामध्ये सुद्धा वाढण्यासाठी अशा पद्धतीची भजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी अशाच पद्धतीनं सगळे भजी मी तळून घेते. मस्त होतात आणि दिसायला सुद्धा अप्रतिम आणि खायला सुद्धा. तर मस्त अशा पद्धतीनं आणि झटपट होतात, जास्त काही वेळ लागत नाही. अशा पद्धतीची मस्त कुरकुरीत भजी आपली तयार झालेली आहे. बघा किती कुरकुरीत आणि आत अशी पोकळ झालेली आहे.
तर मस्त अशा पद्धतीनं तुम्ही एकदा ह्या रिमझिम पावसामध्ये ट्राय करून बघा. वेगवेगळ्या प्रकारची भजी तुम्ही केला असाल तर ह्या पद्धतीने एकदा ट्राय करा, तुम्हाला व तुमच्या परिवाराला नक्की आवडेल. असे झटपट व पारंपरिक पदार्थ मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते. माझा चॅनल नवीन असल्यामुळे तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. जाता जाता माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा, तुमच्यामुळे मला अजून प्रोत्साहन मिळते. त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच झटपट व पारंपरिक पदार्थ आपण घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.